आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता, लावू पणास सारी सत्ता, लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
मी श्री दत्तात्रय राजाराम पाटील, जनता प्राथमिक विद्या मंदिर इस्लामपूर या ठिकाणी पी एल सी थ्री याचे अ, कार्यशाळा या ठिकाणी आज आयोजित केली. त्या कार्यशाळेमध्ये श्री तांबोळी सर यांनी अ, मुख्याध्यापक सक्षमीकरणाचे पी एल सी थ्रीमधील मुद्दे व्यवस्थित समजावून सांगितले, आम्हा शिक्षकांना समजावून सांगितले. तसेच या पी एल सी थ्रीचे गटकार्याचे मनोगत मी या ठिकाणी सादरीकरण करत आहे. मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षणातून आम्हा सर्व मुख्याध्यापकांना नवीन ज्ञान प्राप्त झाले, नवीन कौशल्य आत्मसात झाले. सदर कोर्समुळे आत्मविश्वास वाढला. सदर कोर्समुळे सर्वात सहनशीलता निर्माण झाली, स्वावलंबन वृत्ती वाढली. सदर प्रशिक्षणामुळे स्वय स्वयं अध्ययन घडले. या कोर्समुळे नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याबाबत माहिती मिळाली. मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षणामुळे एकविसाव्या शतकातील कौशल्य समजली. अध्ययन अध्यापनाचा तंत्रज्ञानाचा वापर याबाबत माहिती वा मिळाली. या प्रशिक्षणातून बाल हक्क कायदे व त्यातील तरतुदी समजल्या. मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षणातून व्यवसाय मार्गदर्शन मिळाले. या कोर्समुळे नवीन अध्यापन शास्त्रीय पद्धती, अध्यापनाची सूत्रे इत्यादी समजली. मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षणातून समता, स्वातंत्र्य, स्त्री पुरुष समानता यावरील घटक उपक्रम आम्हाला Suraj Tamboli सर यांनी चांगल्या प्रकारे समजावून दिले. धन्यवाद.